बीडच्या गेवराई तालुक्यातील अवैध वाळू उपसा रोखण्यासाठी रात्रीच्या वेळी गस्तीवर असलेल्या महसूल पथकावर हल्ला झाल्याची घटना घडलीय. गेवराईचे तहसीलदार संदीप खोमणे आणि महसूल कर्मचारी रात्रीची गस्त घालत असताना धुळे सोलापूर महामार्गावरून अवैध वाळूचा हायवा जाताना दिसला. त्याचा पाठलाग करत असताना गेवराई शहराजवळील बायपास रोडवर महसूल पथकाच्या शासकीय गाडीवर हल्ला चढवण्यात आला. यासंबंधी गेवराई पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला अटक करत नाही तोपर्यंत काम बंद ठेवणार असल्याचा पवित्रा महसूल कर्मचाऱ्यांनी घेतलाय. गेवराई तहसील कार्यालयासमोर महसूल कर्मचाऱ्यांनी आंदोलन सुरू केले असून उपविभागीय पोलीस अधिकारी आणि उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देत आरोपींच्या अटकेची मागणी करण्यात आली आहे. तर घडलेल्या या प्रकारात राजकीय वरदहस्त असल्याची चर्चा देखील दबक्या आवाजात सुरू आहे. ग्लोबल न्यूज डेस्कसाठी सोमनाथ मोटेसह श्याम जाधव, गेवराई, बीड.